hello everyone, आजची रेसिपी आहे बटाटा आणि रव्याचे मेदूवडे. बघा किती सुंदर झालेले आहेत आणि क्रंची पण झालेले आहेत. तर ही आपण चटणी बरोबर खाणार आहोत. चटणीची पण रेसिपी आहे. चला तर मी इथे आता स्टार्ट करत आहे. तेल घेतलेलं आहे आणि जिरे टाकलेले आहे. जिरे मस्तपैकी तडकले पाहिजे. आणि त्यानंतर मी इथे आता टाकत आहे कढीपत्ता. कढीपत्ता असा बारीक करून टाकायचा आहे आणि इथे मी बारीक केलेली हिरवी मिरची टाकत आहे. ती पण मस्तपैकी हलवून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा, असं मी बटाटा किसून घेतलेला आहे. तो पाण्यात ठेवत ठेवायचा नाही तर काळा पडतो. मग मी तोही आता मस्तपैकी परतून घेणार आहे दोन्ही साईडने, तुम्ही बघू शकता. आणि मग थोडंसं पाणी ॲड करणार आहे शिजण्यासाठी आणि ते मी तेही हलवून घेत आहे मस्त व्यवस्थित. मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार. ते पण मिक्स होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. मग झाकण लावून ठेवायचं पाच मिनटं. पाच मिनटानंतर चेक करत आहे. तर आता मी त्याला मिक्स करून घेते. मग इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता तीही हलवून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. त्याच्यानंतर इथे रवा घ्यायचा. रवा पण मिक्स करायचा आपल्याला त्या बॅटरमध्ये. आणि जोपर्यंत रवा आणि बटाटा एकत्र होत नाही, एकजीव होत नाही आणि ते पाणी सुकत नाही, तोपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मग इथे मी थोडं दोन मिनटं झाकण लावून घेतलेलं आहे की जेणेकरून त्याचं बॅटर मस्तपैकी होईल. आणि इथे मी आता प्लेटमध्ये काढून त्याचे मी थोडंसं एक स्पून तेल लावून मेदूवडे साठी मी मळून घेत आहे. बघा, आता मी एका प्लेटमध्ये पाणी होतं, थोडेसे बोटं भिजून घेतले. आता त्याचे मी मेदूवडे बनवत आहे मस्तपैकी. बघा किती छान झालेत मेदूवडे. मेदूवड्याचा आकार बघा. तुम्हीही असं बनवा आणि खा. आता मी एक एक बनवून घेऊन प्लेटमध्ये ठेवलेले आहे. आता एकत्र एक एक करून मी तेलात सोडणार आहे तळण्यासाठी. तर आता ते आपल्याला शिजायला थोडा म्हणजे तळायला थोडा वेळ लागेल. बघू शकता तुम्ही. तुम्ही पण असं स्नॅक्सला खात जावा. आवडी आवडीच्या वस्तू, सोप्या सोप्या, मस्तपैकी टेस्टी आणि खूप क्रंची. तेच तेच खाऊन कंटाळा येतो, म्हणून थोडं वेगळं करून काहीतरी खायचं. बघा किती मस्त कलर पण सुंदर आलेला आहे आणि खायला पण टेस्टी. आता आपण चटणीचं प्रिपरेशन करूया. इथे मी खोबरं घेतलं आहे, हिरवी मिरची, अद्रक आणि कढीपत्ता आणि ही आपली डाळ रोस्टेड आणि इथे मीठ आणि हे काय बोलतात त्याला, अरे मीठ आणि जिरे आणि इथे आता मी कोथिंबीर घेतलेली आहे. चला आता आपली रेडी झालेली आहे चटणी मेदूवड्याची. चला आता फोडणीची प्रिपरेशन करत आहे. इथे मी तेलामध्ये मोहरी टाकली आहे, बघू शकता, आणि कढीपत्ता टाकून फोडणी देऊन आता ती मी चटणीमध्ये घालत आहे. इथे झाली आपली चटणी रेडी. आता बघा मेदूवडा किती मस्त झाला. तुम्ही पण असंच करा, कुरकुरीत मस्त नाश्ता आणि मजा घ्या नाश्त्याची. किती सुंदर.